माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोते हो, आजच्या नमस्कार अमरावती या कार्यक्रमात ऐकूया स्काऊट गाईडचे जीवनातील महत्व या विषयावर श्री ज्ञानेश्वर वामनराव टाले, श्री साईबाबा विद्यालय, साईनगर, अमरावती यांची स्नेहल ठाकरे यांनी घेतलेली मुलाखत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
नमस्कार श्रोते हो, उद्याचं भविष्य आणि जग बदलू शकतो विद्यार्थ्यांचा स्फूर्तिदायक विचार. स्वामी विवेकानंदांचा संदेश आहे स्पष्ट आणि आधार. शक्तिशाली बना, समाज घडवा. एक आदर्श विद्यार्थ्याची भूमिका भविष्य घडविणारी महान आणि कठोर आहे. आपल्यासारख्यांना कणखर बनून उद्याचं भविष्य स्वतःचं आणि इतरांचंही भविष्य सुंदर बनविण्याकरता विद्यार्थी दशेत असतानाच जे धडे शाळेत दिले जातात त्याविषयीच आजच्या नमस्कार अमरावती या कार्यक्रमात बातचीत करण्याकरता आमंत्रित केलं आहे श्री साईबाबा विद्यालय साईनगर अमरावती येथील सहाय्यक प्राध्यापक श्री ज्ञानेश्वर वामनराव टाले सरांना. चला तर त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. नमस्कार ज्ञानेश्वर सर, आपलं नमस्कार अमरावती या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते.
नमस्कार मॅडम, धन्यवाद.
सर, आपण एक सहाय्यक प्राध्यापक म्हणून स्काऊट गाईडसाठी काम करत आहात, तर नेमकं स्काऊट गाईड म्हणजे काय, त्याची स्थापना कधी आणि कशासाठी झाली याविषयी काय सांगाल?
स्काऊट गाईड हा विषय आंतरराष्ट्रीय पातळीवर जवळपास एकशे चौऱ्याऐंशी देशामध्ये हा स्काऊट गाईड विषय आहे आणि जगातील सर्वात मोठी स्वयंसेवी युवक चळवळ तसेच मुलांमध्ये चरित्र निर्माण, नेतृत्व, शिस्त, देशप्रेम आणि सेवाभाव विकसित करण्यासाठी ही संस्था जगभर कार्य करते आणि जगामध्ये जागतिक बंधुता कशी नांदेल आणि युवक या चळवळीमध्ये जास्तीत जास्त संख्येने कशी येईल यासाठी ही संस्था जगभर कार्य करते.
हो. अच्छा सर, ही जी स्काऊट गाईड संस्था आहे या संस्थेमध्ये नेमकं मुलं आणि मुली ह्या दोघांनाही सहभाग घेता येतो का, आणि घेता येतो तर तो कशा पद्धतीने घेता येतो?
निश्चितच मॅडम, ही जी स्काऊट गाईड संकल्पना आहे यामध्ये स्काऊट हा मुलगा आहे आणि गाईड ही मुलगी आहे.
हं. अच्छा.
ॲक्च्युली हे स्काऊट गाईड प्रशिक्षण विद्यार्थ्यांच्या के जीपासून तर पी जीपर्यंत हे चालते.
हं. अच्छा.
म्हणजे जवळपास ज्याला आपण बालवाडी मॉन्टेसरीचे जे मुलं म्हणतो, जेव्हा तो मुलगा एक ते चारला असतो तेव्हा यांना कब बुलबुल या नावाने ओळखले जाते आणि पाच ते दहामध्ये जेव्हा जातो तो स्काऊट गाईडमध्ये जातो आणि जेव्हा बारावीच्या नंतर हा मुलगा जातो तेव्हा याला रोवर्स आणि रेंजर्स या नावाने ओळखले जातात.
हां हां. हां. अच्छा अच्छा. अच्छा. हं. अच्छा.
तर याचा एक विशिष्ट एक अभ्यासक्रम आहे, स्किल बेस्ड अभ्यासक्रम आहे.
हां. अच्छा.
याच्यामध्ये कॅम्पिंग कसं करायचं, वेगवेगळे स्किल कसे ॲक्वायर करायचे, त्यानंतर कॅम्पमध्ये राहून आपली सगळे कामं स्वतः कशी करायची, स्वावलंबी जीवन कसं जगायचं, यामध्ये प्रामाणिकपणा आहे, निसर्गावर प्रेम करणे आहे, अशा प्रकारचे स्काउट गाईडचं पूर्ण प्रशिक्षण हे स्वयंप्रेषित असून स्किल बेसवर आधारित आहे.
हां. हं. अच्छा. हं, हं. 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 अच्छा.
यामध्ये जेव्हा मुलगा हा तेरा वर्षाचा होतो स्काउट म्हणून, तेव्हा याला राज्य पुरस्कार या परीक्षेसाठी बसता येते आणि ही परीक्षा पास झाल्यानंतर तो राजभवनामध्ये जाऊन राज्यपालाच्या स्वाक्षरीचं प्रमाणपत्र मिळवू शकतो आणि त्याचे त्याला दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये विशिष्ट बोनस मार्क्ससुद्धा मिळते.
हां. अच्छा. हं. अच्छा. हं. अच्छा.
राज्य पुरस्कारनंतर हा मुलगा एक वर्षाचा अभ्यासक्रम कंप्लीट केल्यानंतर राष्ट्रपती स्काउट म्हणून परीक्षा देऊ शकतो.
हं. अच्छा.
यामध्ये जर तो उत्तीर्ण झाला तर त्याला राष्ट्रपती भवनात जाऊन राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांच्या स्वाक्षरीचं प्रमाणपत्र वितरित केले जाते.
हं. हं. अच्छा.
आणि विशेष म्हणजे या मुलाला भारतीय रेल्वेमध्ये नोकरीची संधी आहे, स्पेशल रिक्रुटमेंट आहे की तिथे स्काउट गाईडचाच मुलगा राष्ट्रपती स्काउट झालेल्या मुलालाच तिथे घेतल्या जाते.
हं. अच्छा.
तर एवढा मोठा फायदा या स्काउट गाईडचा अभ्यासक्रमामध्ये विद्यार्थ्यांना होतो.
अच्छा. हं. सर, स्काऊट गाईडमध्ये प्रवेश घेण्याकरता विद्यार्थ्यांची वयोमर्यादा तुम्ही सांगितली की सुरुवातीला किलबिल म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि मग पाच ते दहा नंतर वेगळं आणि मग अकरावी ते बारावीच्या पुढचं त्यांचं ग्रॅज्युएशन वेगळं. पण यामध्ये सहभाग घेताना नेमकं कशा पद्धतीने, कारण विद्यार्थ्यांना शाळेच्या दशेत असताना एन सी सी आहे, स्काऊट गाईड आहे, असे वेगवेगळे आर टी ओचं एक हे राहतं, तर अशामध्ये भाग घेत असताना नेमकं त्यांनी कोणाशी संपर्क साधायला पाहिजे आणि तो कसा संपर्क करू शकतात?
भारतातल्या सर्व राज्यांमध्ये स्काउट गाईड हा विषय शालेय शिक्षणामध्ये कंपल्सरी विषय म्हणून अंतर्भूत केलेला आहे.
हं.
दरवर्षी शाळा लागल्यानंतर शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिककडून एक पत्रक निघते आणि ते पत्रक शाळे शाळेमध्ये येते की तुम्ही तुमच्या शाळेमध्ये स्काउट गाईडच्या मुलाची नोंदणी करा, युनिटची नोंदणी करा.
अच्छा. हं. हं. हं.
यामध्ये युनिट हा शब्द असा आहे की स्काउटचं जे युनिट असते हे कोणत्याही महापुरुषाच्या नावावर असते आणि गाईडचं जे युनिट असते तर कुठलीही महान स्त्री तिच्या नावावर हे असलं पाहिजे.
हं. अच्छा. हं. अच्छा.
आणि यामध्ये पूर्ण शाळा सहभागी होऊ शकत नाही.
अच्छा.
मला जर एक युनिट माझ्या शाळेमध्ये रजिस्टर करायचं आहे तर मी त्यामध्ये जास्तीत जास्त बत्तीस मुलं घेऊ शकतो मी त्याच्यामध्ये.
हां. अच्छा.
तर मी वेगवेगळ्या वर्गातले त्या वयोगटात बसणारे सगळे विद्यार्थी मी सिलेक्ट करील स्काउटचे.
हं. हं.
असंच एक युनिट गाईडचं स्थापन केलं जाईल.
अच्छा.
पण एखादी शाळा जर मोठी असेल तर त्या शाळेमध्ये एकापेक्षा अनेक युनिट स्काउटचे आणि गाईडचे आपण रजिस्टर्ड करू शकतो आणि तेवढ्याच मुलाची ती ॲक्टिव्हिटी चालेल.
हां. करता येऊ शकतं. अच्छा. अच्छा.
जो मुलगा रजिस्टर्ड आहे तोच मुलगा कॅम्पमध्ये जाईल किंवा परीक्षेला बसेल, दुसरा मुलगा बसणार नाही.
हं. नाही. अच्छा.
त्याच्यामुळं शंभरातल्या दहा टक्के मुलांनाच ही संधी मिळते आणि ज्यांना ही संधी मिळते ते भाग्यवान विद्यार्थी म्हणायला पाहिजे की त्यांना त्यांच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जायला मिळते आणि या स्काउट गाईडमध्ये सहभागी व्हायला मिळते.
हं. बरोबर. बरोबर आहे. नक्कीच सर. कारण आयुष्याचं जे शिक्षण आहे हे शिक्षण तर आपण घेतोच, पण या शिक्षणाव्यतिरिक्त सामाजिक शिक्षण घेणं देखील खूप महत्त्वाचं असतं आणि हेच स्काऊट गाईडच्या माध्यमातून तिथल्या विद्यार्थ्यांना सामाजिक जाणीव आहे, कौटुंबिक जाणीव आहे, पर्यावरण आहे, या संदर्भातलं जनजागृती संदर्भातलं त्यांच्यावरती कुठेतरी मनावर ठसे उमटवण्यासाठी या चळवळीचा उपयोग नक्कीच होत असतो. सर, आपल्या या कार्यक्रमामध्ये एक गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर कुठलं गाणं आपण आमच्या श्रोत्यांना ऐकवाल?
मी माझ्या प्रत्येक दिवसाची सुरुवात शाळेमध्ये गेल्यानंतर एक प्रार्थना ऐकल्याशिवाय करत नाही, कारण त्या प्रार्थनेचा अर्थ एवढा सुंदर आहे आणि त्या सुंदर प्रार्थनेच मी माझ्या विद्यार्थ्याची आणि माझ्या कामाची सुरुवात करतो.
हं. हं. अच्छा.
आणि त्या प्रार्थनेचं नाव आहे सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभू.
हां. खूप सुंदर गाणं सर आपण निवडलं. चला श्रोते हो, आपण ऐकूया छानसं हे गीत. श्रोते हो, आपण बातचीत करीत आहोत श्री साईबाबा विद्यालय साईनगर अमरावती येथील सहाय्यक शिक्षक तथा स्काऊट मास्टर ज्ञानेश्वर वामनराव टाले सरांशी. सर, स्काऊट गाईडमध्ये तुम्ही मगाशी सांगितलं तर विविध पद्धतीचे कॅम्प अरेंज केले जातात, तर ते कॅम्प अरेंज करण्यापाठीमागचं नेमकी काय भूमिका असते आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांना काय काय शिकवलं जातं?
नक्कीच स्काऊट गाईडच्या कॅम्पिंगमध्ये चार प्रकारचे कॅम्प असतात.
अच्छा.
एक असतो जिल्हास्तरीय कॅम्प, हा दरवर्षी होतो आणि तो आपल्या जिल्ह्यात कोण्या ना कोण्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये तो होईल.
हं. हं. अच्छा. अच्छा.
त्यानंतर बाकीचे जे कॅम्प आहे राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय, हे कॅम्प मात्र चार वर्षातून एकदाच होतात.
हं. अच्छा.
तर यामध्ये राज्याच्या कॅम्पमध्ये फक्त महाराष्ट्र राज्याचेच मुलं येईल, जवळपास सहा ते आठ हजार विद्यार्थी छत्तीस जिल्ह्यामधून तिथे येतात.
हं, हं. अच्छा.
त्यानंतर नॅशनलच्या कॅम्पमध्ये जवळपास चाळीस हजार विद्यार्थी सहभागी होतात पूर्ण इंडियाच्या सगळ्या स्टेटमधून.
अच्छा.
आणि काही आपले जे काही शेजारी देश आहे, जसं नेपाळ आहे, भूतान आहे, इकडे मलेशिया आहे, पाकिस्तान आहे, श्रीलंका आहे, अशा शेजारच्या देशातून सुद्धा विद्यार्थी त्या नॅशनल कॅम्पला येतात आपले शेजारी देश म्हणून.
हं. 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 अच्छा. अच्छा.
आणि दर चार वर्षांनी एक आंतरराष्ट्रीय मेळावा होतो, ज्याला जागतिक जांभोरी म्हणतात.
हं, हं.
जांभोरी हा शब्द स्काउटिंगमध्ये अशा अर्थाने वापरलेला आहे की ज्याला आपण म्हणू कुंभमेळा, खूप मोठं गॅदरिंग का जिथे एका ठिकाणी येते तो म्हणजे जांभोरी.
हं. अच्छा. हं, हं. अच्छा. हं.
तर असा महामेळा हा सुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर चार वर्षातून एक वेळा होतो.
अच्छा.
या महामेळाव्यामध्ये जवळपास एकशे चौऱ्याऐंशी देशापैकी एकशे साठ ते एकशे पासष्ट देश सहभागी होतात आणि जवळपास चाळीस ते पन्नास हजार विद्यार्थी वेगवेगळ्या देशातून त्या ठिकाणी किमान बारा ते पंधरा दिवस कॅम्पिंगमध्ये राहतात.
हं. हं. अच्छा. हं. अच्छा.
त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी होतात. काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी असते, काही सोशल ॲक्टिव्हिटी असतात, त्यानंतर काही एंटरटेनिंग ॲक्टिव्हिटी असतात.
हं. हं. हं.
आणि याचसोबत ज्याला आपण म्हणू की इंटिग्रेशन, राष्ट्रीय एकात्मता म्हणा किंवा आंतरराष्ट्रीय एकात्मता म्हणा किंवा सगळं जग हे एक आहे, आपण सगळं मानव एक आहोत आणि सगळ्यांनी जर मिळून मिसळून राहिला आणि एकीने काम केलं तर जाती धर्म भेदभाव याच्यामध्ये काही हे राहणार नाही.
हं. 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 हां. हं. हं.
हा मूळ उद्देश त्या ठिकाणी त्या कॅम्पिंगमध्ये सफल होतो.
बरं.
सर्व जे कामं आहे आपले कॅम्पमध्ये ते स्वतः करायला लागतात.
अच्छा.
जसं आपला स्वयंपाक असेल, आपलं जेवणाचं ताट असेल, आपले कपडे स्वतः आपल्याला धुवा लागेल.
अच्छा.
आणि जंगलामध्ये कुठेतरी आपण एका तंबूमध्ये दहा विद्यार्थी आणि एक शिक्षक राहतो.
हां, हां. हं. हां.
म्हणजे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसं राहायचं हे कॅम्पिंगमधून आपण शिकतो.
हं. अरे वा, खूप सुंदर सर. कारण जीवनाचे धडे तर आपण नेहमी घेतो, पण प्रत्यक्षामध्ये एकटं असताना कसं जगायचं याचे धडे देखील आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे असतात. सर, तुम्ही आता बोलताना सांगितलं की आपल्या या कॅम्पमध्ये विविध विषयाशी निगडीत विद्यार्थ्यांना घडवलं जातं, तर स्काऊट गाईड चळवळीमध्ये पर्यावरण आणि निसर्ग यांचं सानिध्य साधून काय करण्याचा उपक्रम त्यामध्ये असतो?
अतिशय छान प्रश्न विचारला मॅडम स्काऊट गाईडशी संबंधित. स्काऊट गाईड हे नऊ नियमावर चालते.
हं.
नऊ नियम आहे, तीन वचन आहे आणि एक आमचं ब्रीदवाक्य आहे.
अच्छा. हां.
आमचं ब्रीदवाक्य जे आहे ते आहे सदैव तयार, Be ready.
अच्छा. हं.
म्हणजे स्काऊट गाईडच्या मुलाला आवाज दिला आणि तो आला नाही असं होऊच शकत नाही.
हं.
तो कुठेही असो, कितीही असो, कितीही वाजताची वेळ असो, त्याला आवाज दिल्यानंतर तो सदैव तयार असला पाहिजे, हे आमचं ब्रीदवाक्य आहे.
अच्छा.
त्यानंतर नऊ नियम जे आमचे आहे त्या नऊ नियमामध्ये तो विद्यार्थी निसर्गप्रेमी असला पाहिजे, एक स्काऊट आणि एक गाईड एकमेकाचे बंधू भगिनी असले पाहिजे, त्यानंतर तो काटकसरी असला पाहिजे, त्यानंतर तो मितभाषी आणि सत्यवचनी असला पाहिजे.
हं. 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 हं.
तर या सगळ्या गोष्टी ज्या नियमामध्ये येतात आणि जे आमचं स्काऊट गाईडचं काम चालते ते सगळे त्या नियमावर आधारित असते.
अच्छा. हं. हं. अच्छा. सर, आता तुम्ही ते सांगितलं की नऊ वचने आणि नऊ हे आहेत, पण स्काऊट गाईडमध्ये देखील एक हस्तांदोलन केलं जाते ते डाव्या हाताने, ते का केलं जातं, त्या पाठीमागचा नेमका उद्देश काय? कारण आपण हस्तांदोलन जेव्हा करतो तेव्हा ते आपण राईट हाताने करत असतो, तर यामध्ये याचा अर्थ काय?
याची एक खूप मजेशीर गोष्ट आहे की स्काऊट गाईडचे जे संस्थापक आहे लॉर्ड बेडन पॉवेल, हे मिलिटरीमध्ये सैन्यामध्ये एक खूप मोठ्या पदावर कार्य करत कार्य करत होते.
हां. हं. हं, हं.
आणि जेव्हा त्यांनी बघितलं की आफ्रिकेमध्ये, साऊथ आफ्रिकेमध्ये लहान मुला मुलांवर खूप अत्याचार होतात किंवा मुलांना कोणी चांगली वागणूक देत नाही, तर त्यांनी असं ठरवलं की असा एक विषय आपण सुरू सुरू करायचा की मुलं धीट होतील आणि आपलं जीवन जे आहे ते व्यवस्थित जगतील.
हं. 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 अच्छा.
यासाठी जेव्हा स्काऊट गाईडचा विद्यार्थी असतो तेव्हा हातामध्ये दंड असतो किंवा दोरी असते, तर अशा वेळेस आपला उजवा हात बिझी असतो किंवा उजव्या हाताने आपण कुठलं तरी काम करतो आणि डावा हात मात्र आपला रिकामा असतो.
हं. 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 हो. हं.
परंतु डावीकडेच माणसाचं हृदय सुद्धा असते, माणसाचं मन सुद्धा असते.
बरोबर.
तर ते दोन मन मोठ्या माणसाचे, कितीही मोठा माणूस असो का लहान माणूस असो, असं जर डाव्या हाताने आपण हस्तांदोलन जर केलं तर मनापासून आपण त्या माणसाचा स्वीकार करून राहिलो किंवा मनापासून त्या माणसाला आपण मानून राहिलो असा त्याचा अर्थ निघतो.
हं. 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 अच्छा, म्हणजे स्काऊट गाईड मार्फत मनापासून मनापर्यंत पोहोचण्याचा हा हस्तांदोलन एक छानसं उदाहरण म्हणता येईल.
नक्कीच नक्कीच.
सर, स्काऊट गाईडमधलं जे चिन्ह आहे या चिन्हाविषयी आपण काय सांगाल?
ते चिन्ह जे आहे तर जे वचन आहे स्काउट गाईडचं ते तीन भागामध्ये विभागलेलं आहे.
हं.
तर त्या वचनाचे ते तीन भाग आहेत आणि त्यामध्ये एक जो लोगो काढलेला आहे तो आंतरराष्ट्रीय प्रकारचा लोगो आहे आणि त्याच्यामध्ये विश्वबंधुता ही जी कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट क्लिअर होते.
अच्छा. हं, हं. अच्छा. हं. हं.
जसं त्रिदल आहे, तीन पाकड्याचं तीन याचं फूल जसं आहे तसा तो त्रिदलचा आकार त्याला दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण विश्वाची विश्वबंधुता व्यापलेली आहे अशी ती कन्सेप्ट त्या स्काउट गाईडच्या लोगोमध्ये येतो.
हं. बरं. हो. अच्छा. हं. नक्की सर. सर, हे जे स्काऊट गाईड आहे, हे स्काऊट गाईड आपण विद्यार्थी दशेत असताना घेतल्यानंतर त्याचे भविष्यामध्ये आपल्याला काय फायदे होऊ शकतात? कारण स्काऊट गाईड घेतल्यामुळे तुम्ही जसं सांगितलं की दहावीत आपल्याला मार्क्स मिळतात, पण याच्या व्यतिरिक्त करिअरसाठी काहीतरी याचा फायदा होऊ शकतो का? याविषयी काय सांगाल?
नक्कीच मॅडम, खूपच छान प्रश्न आपण विचारला. या स्काउट गाईडच्या अंतर्गत स्काउट गाईडचा विद्यार्थी स्काउट गाईडचं सर्टिफिकेट त्या विद्यार्थ्याकडे असणं म्हणजे हा विद्यार्थी शंभर टक्के प्रामाणिक आहे असा सिम्बॉल एक तर त्याला लागतो सगळ्यात आधी.
हं. हो.
त्यानंतर हा जो मुलगा असतो हा अतिशय स्वयंशिस्त असणारा, दुसऱ्यावर अवलंबून नसणारा, सगळे स्वतःचे कामं तो स्वतः करतो. हे मात्र या स्काउट गाईडचं एक ब्रीदवाक्यच म्हणा एक.
बरं. हं, हं.
यामध्ये शैक्षणिक याच्यामध्ये याचा जर फायदा पाहिला मुलांसाठी तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं की राज्य पुरस्कार आणि राष्ट्रपती स्काउट हा मुलगा होऊन याला त्याच्या शिक्षणामध्ये बोनस मार्कसुद्धा मिळतात.
हं. हं. हं, हं. अच्छा.
आणि त्याचप्रमाणे याला जर पुढे चालून I T आयला जायचं असेल किंवा पॉलिटेक्निकला जायचं असेल, इंजिनिअरिंगला जायचं असेल किंवा एन डी एमध्ये जायचं असेल किंवा भविष्यात त्याला मिलिटरीमध्ये जायचं असेल तर अशा प्रकारच्या मुलाला पहिलं प्राधान्य दिलं जाते आवर्जून.
हं. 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 अच्छा.
आणि हा आंतरराष्ट्रीय विषय असल्यामुळे हा विषय फक्त आपल्या महाराष्ट्रापुरता किंवा भारतापुरता मर्यादित राहत नाही आणि एक विशिष्ट प्रकारचा एक वेगळा विद्यार्थी म्हणून हा स्काउट गाईड ओळखला जाते आणि तशा प्रकारची ट्रीटमेंटसुद्धा त्याला मिळते.
हं. हं, हं.
जगामध्ये भारतामध्ये असं कुठलंही शिक्षण नाही की ज्या शिक्षणाच्या डिग्रीवर राष्ट्रपतीची स्वाक्षरी राहते, पण स्काउट गाईड एक असं शिक्षण आहे की तो राष्ट्रपती स्काउट झाल्यानंतर त्याला आदरणीय राष्ट्रपती महोदयांच्या सहीचं प्रमाणपत्र त्याला दिल्या जाते.
हं. हं. अच्छा, अच्छा.
तर हा याच्यामधला एक विशेष फरक आहे.
खरंच तर खूप छान सांगितलं. ते म्हणतात ना, केवळ पुस्तक वाचणं आवश्यक नाही, तर अनुभव देखील ज्ञानाने परिपूर्ण असावा लागतो. जर मनाचा दिवा कौशल्याने चमकला तर प्रत्येक अडचण सहज काही ना काही कमवणारी होऊ शकते आणि हेच स्काऊट गाईडच्या माध्यमातून आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच होऊ शकते. सर, आपल्या या कार्यक्रमामध्ये आता दुसरं गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर दुसरं कुठलं गाणं आपण आमच्या श्रोत्यांना ऐकवाल?
दुसरीसुद्धा मॅडम माझी प्रार्थनाच आवडीची आहे आणि तीसुद्धा मी माझ्या शाळेमध्ये दर शनिवारी घेतो की माणसाने माणसाशी माणसासम वागावे.
हं. अच्छा. वागा. सुंदर प्रार्थना आहे सर ही. चला श्रोते हो, आपण ऐकूयात उबंटू या चित्रपटातली ही छानशी प्रार्थना.
श्रोते हो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत श्री साईबाबा विद्यालय साईनगर अमरावती येथील सहाय्यक प्राध्यापक आणि स्काऊट मास्टर श्री ज्ञानेश्वर वामनराव टाले सरांशी. सर, स्काऊट गाईड याच्या माध्यमातून विद्यार्थी घडतो, त्याच्यानंतर युवक घडत असतो, पण हे सगळं घडत असताना आयुष्याचे धडे या स्काऊट गाईडमध्ये अतिशय सुंदर प्रमाणात दिले जाते. तर आज ही जी मुलाखत ऐकत आहेत, या मुलाखती दरम्यान आपण जे विविध चळवळी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण राबवता, तसेच अनेक विविध कार्यक्षेत्रामध्ये देखील आपण कार्य करत आहात, त्याविषयी आपण काय सांगाल?
शाळेमध्ये चार भिंतीच्या बाहेरचं शिक्षण मुलांना देणं खूप आवश्यक आहे आणि शिक्षणासोबतच तो एक चांगला नागरिक घडणंसुद्धा खूप आवश्यक आहे.
हं.
त्यासाठी समाजामध्ये वेगवेगळे कार्य करणाऱ्या बऱ्याचशा ज्या संस्था आहेत त्या संस्थासुद्धा अशा प्रकारचं कार्य करत राहतात.
हं.
मुलांना मूल्य शिक्षणावर, मूल्य शिक्षण आजकाल या यांत्रिक युगात, तांत्रिक युगात मुलांचं लक्ष अभ्यासाकडून दुसऱ्या गोष्टीकडे वळल्या जात आहे.
हं. बरोबर.
तर मुलांमध्ये आजकाल चिडचिडपणा वाढलेला आहे, त्यानंतर त्यांचं लक्ष राहत नाही. तर याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मूल्य शिक्षणाचं जे काही मटेरियल आहे ते मटेरियल आम्ही एका संस्थेमार्फत उपलब्ध करून देतो. आणि कुठलीही गोष्ट तोंडी सांगण्याच्या ऐवजी ती जर ऑडिओ व्हिज्युअल स्वरूपात जर मुलांना दाखवली, मूवीमधून जर दाखवली तर त्याचा परिणाम खूप चांगला होतो.
हं.
तर वेगवेगळ्या मूल्यावर अशा बऱ्याचशा मूवी छान तयार केलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आम्ही मुलांना दाखवतो.
बरं. हं. अच्छा.
त्यानंतर अशी एक संस्था का ती सुद्धा मुलांच्या मूल्य शिक्षणावरच कार्य करते.
हं.
त्यामध्ये भगवत भक्ती आहे. आता भगवत भक्ती म्हणजे भगवद्गीता नाही, तर भगवद्गीतेतले असे काही चांगले चांगले उदाहरण का जे मानवी मूल्याशी संबंधित आहे ते जर आपण अंगीकारले तर आपण एक चांगला नागरिक म्हणून या समाजामध्ये आपण राहू शकतो.
हं. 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 बरोबर.
त्यानंतर दुसरा त्याच्यामधला एक भाग आहे स्वामी विवेकानंद.
हं.
स्वामी विवेकानंद हे युवकांचं प्रेरणास्थान राहिलेलं आहे आणि अतिशय कमी वयात स्वामी विवेकानंदांनी संपूर्ण भारतालाच नव्हे तर जगाला जिंकलं.
हो. हं.
तर त्यांचे सुद्धा प्रेरणा या विद्यार्थ्यांना मिळावी त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या परीक्षा, वेगवेगळे पुस्तके मुलांना देऊन त्यांच्याकडनं ते काम आम्ही करून घेतो.
हं. अच्छा.
त्यानंतर एक ज्युनियर चेंबर इंटरनॅशनल अशी एक संस्था आहे का जी संपूर्ण विश्वामध्ये काम करते.
हं. अच्छा.
याच्यामध्ये तरुण युवकांना लीडरशिप कशी करायची, नेतृत्व कसं करायचं, सामाजिक कार्यामध्ये गरिबांपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत कसं पोचायचं याचे धडे या जेशीजमध्ये मिळते.
हं. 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 अच्छा.
आणि शेवटच्या घटकापर्यंत जे काही रंजले गांजलेले आहेत, जिथे कोणी पोहोचू शकत नाही, अशा लोकांना मदत करण्याचं काम या ठिकाणी जेशीज मार्फत केल्या जाते.
हं. हं.
त्यानंतर आपला जिल्हा संतांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, जसं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे, गाडगे महाराज आहे. तर या संतांबद्दल जास्त काही टी व्हीवर टेलिव्हिजनवर आपल्याला दिसत नाही.
हं.
त्याच्यामुळं आपल्या जिल्ह्यात असूनही आपल्या मुलांना याच्याबद्दल खूप कमी माहिती आहे. म्हणून या संतांच्या साहित्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा, त्यांनी शिकवलेल्या चांगल्या गोष्टी ह्या विद्यार्थ्यांपर्यंत जाव्या म्हणून ग्रामगीता जीवन विकास परीक्षा ही परीक्षा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजच्या जीवनावर घेतल्या जाते.
हं.
यामध्ये उद्देश हाच आहे की राष्ट्रसंतांच्या जीवनावरचे पुस्तकं मुलांनी वाचावे आणि त्यांनी केलेले कार्य हे आपल्या हातूनही घडावे किंवा ते कार्य आपल्यामध्ये रुजावे या मूळ उद्देशाने आम्ही त्यासुद्धा परीक्षा घेतो.
बरं. हं. हं. अच्छा.
त्यानंतर अमरावतीमध्ये बऱ्याचशा अशा काही संस्था आहे, सामाजिक संस्था की रक्तदानाचं कार्य करतात, नेत्रदानाचं कार्य करतात.
हं. हं. हं.
तर हे सुद्धा अतिशय आवश्यक आहे आणि हे कार्य करण्यासाठी आम्ही ज्यांच्याकडे एखादी दुःखद घटना घडली किंवा काही घडलं तर तिथे आम्ही जाऊन त्यांना कन्व्हिन्स करतो की अशा प्रकारे तुम्ही जर करत असाल तर करा, हे खूप चांगलं काम आहे.
हं. हं. अच्छा.
कुठला तरी एक अंध व्यक्ती हा यामुळे बघू शकतो किंवा एखादा अपंग व्यक्ती चालू शकतो, काम करू शकतो, तर यामध्ये सुद्धा मी कार्य करतो.
हं. बरोबर. बरोबर. अच्छा.
त्यानंतर निसर्ग संवर्धन ही तर आजच्या काळाची गरज आहे.
गरज आहे.
वृक्षारोपण बरंचसं केलं जाते दरवर्षी, परंतु त्याच्यामधले किती वृक्ष किती झाडं जगतात याचं कोणाचं लक्ष राहत नाही किंवा प्रत्येक काम शासन बघू शकत नाही.
बरोबर.
हे आपलं सुद्धा प्रत्येकाचं कर्तव्य आहे, काम आहे.
कर्तव्य आहे.
तर निसर्ग संवर्धन संघटना ही वृक्ष लावण्यासोबतच त्यांचं संवर्धन कसं होईल याच्यावर जास्त भर देते आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी खूप आवडीने काम करतो.
हं.
त्यानंतर ग्राहक म्हणून आपण बऱ्याचशा वस्तू विकत आणतो, विकत घेतो.
हं. हं.
कधी आपली फसवणूक होते, कधी आपल्याला त्याचं बिल मिळत नाही आणि नंतर मग आपण कोणाकडे जावं, काय करावं हे कोणाला समजत नाही.
बरोबर. हं. बरोबर.
तर यासाठी अखिल भारतीय ग्राहक पंचायत ही संस्था खूप चांगलं कार्य करते, अशा लोकांना न्याय मिळवून देते किंवा त्यांना मदत करते.
हं. अच्छा. हं.
आणि ग्राहक म्हणून आपली जनजागृती काय असायला पाहिजे, आपण एखादी वस्तू विकत घेताना कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे, असा एक जागृत नागरिक, जागृत ग्राहक बनवण्यासाठी ही संस्था काम करते.
हं. बरोबर. हं. अच्छा. सर, खूप मोठ्या प्रमाणात विविध संस्थांशी आपण जुळलेले आहात आणि त्या संस्थांमार्फत अतिशय सुंदर प्रमाणात काम आपलं चालू आहे. सर, आपल्या कार्यक्रमाची वेळ होते आहे, तर मला जाता जाता आपल्याला एवढंच विचारावंसं वाटेल की आपण आमच्या या ज्या श्रोत्यांना, युवकांना, युवतींना काय आवाहन कराल?
मी या माध्यमाद्वारे असं एक आवाहन करू इच्छितो की जे विद्यार्थी शिकतात, विशेषतः हे आव्हान पालकांना आहे की मुलांना फक्त पुस्तकी किडे बनवल्यापेक्षा आपला मुलगा त्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आणि तो या समाजामध्ये एक मनुष्य म्हणून घडण्यासाठी शाळेमध्ये चार भिंतीच्या आतलं शिक्षण हे पुरेसं नाही आहे, परंतु त्याही बाहेर निघून जर आपला मुलगा वेगवेगळ्या सुखादुःखाच्या क्षेत्रात जात असेल किंवा अनुभव घेत असेल तर नक्कीच त्याला द्यावे.
हं. हं. बरोबर.
अवांतर वाचन विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे.
हं.
आजकाल मुलांचं वाचन कमी झालं, मोबाईल कसा वापरायचा, किती वापरायचा हे सुद्धा पालकांनी आपल्या पाल्यांसाठी ठरवायला पाहिजे आणि आपल्या पाल्याची सर्वांगीण प्रगती कशी होईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे, तरच त्याचं भविष्य पुढे घडू शकते. फक्त परीक्षेच्या दबावाखाली किंवा अभ्यासाच्या दबावाखाली त्याला प्रत्येक गोष्ट करायला लावणे ही चांगली गोष्ट नाही. तो खेळलाही पाहिजे, हसलाही पाहिजे, धावलाही पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींकडे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे असं मला या प्रसंगी सांगावंसं वाटते.
सर, खूप छान संदेश आपण आमच्या श्रोत्यांना दिलात की आयुष्य ही एक अशी एक ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या अनेक स्टेशनावरती थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक कलाटावर उतरायला भाग पाडते. तसंच आपल्या आयुष्याचं गणित जे आहे हे आपल्या जीवनात स्काऊट गाईड आहे, विविध क्षेत्र आहे, याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी काहीतरी शिकवण्याचं काम करत असतं. आणि ते म्हणतात ना, मिळालं सुख तर उपभोगायचं, ते जिरवत नाही बसायचं, झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं, आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं, मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं, दिलंच आहे जीवन तर ते जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत जगायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा हवी आणि हेच समाधान आयुष्यात खूप महत्त्वाचं असतं, हे सरांच्या आपल्या संदेशावरून आपल्याला कळालं आहे. श्रोते हो, नक्कीच आपलं जीवन चांगलं करूयात, आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना घडवूयात आणि आपलं पुढचं भविष्य, राष्ट्राचं भविष्य उज्ज्वल करूयात. सर, आपण इथे आलात, इतकी छान माहिती आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला करून दिलीत, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
श्रोते हो, आताच आपण नमस्कार अमरावती या कार्यक्रमात स्काऊट गाईडचे जीवनातील महत्व या विषयावर श्री ज्ञानेश्वर वामनराव टाले, श्री साईबाबा विद्यालय, साईनगर, अमरावती यांची स्नेहल ठाकरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य स्नेहल ठाकरे यांचं होतं, तांत्रिक सहाय्य गणेश देशमुख यांचं होतं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.